आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता गुढीपाडव्यापासून नवीन मराठी वर्ष सुरू होतं गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर. आणि बघा आता उद्या जी अमावस्या असणार आहे तर ही या वर्षातली शेवटची अमावस्या असणार आहे आणि अमावस्या संपल्यानंतर आपलं मराठी हिंदू नवीन वर्ष सुरू होतं. त्यामुळे बघा उद्या अमावस्येच्या दिवशी सर्वांनी असा एक दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. बघा आपल्या मागे कितीही संकट असू द्यात, अडचणी असू द्यात, कितीही तुमच्या मागे त्रास असू द्यात किंवा आजारपण असू द्यात किंवा घरामध्ये लक्ष्मीचा वास नाही आहे किंवा लक्ष्मी टिकत नाही आहे, घरामध्ये सतत भांडण कटकटी होत आहेत, आजारपण सततची आहेत किंवा या वर्षी म्हणजे जे सुरू आहे आत्ता वर्ष, तर त्या वर्षी तुम्हाला पैशांच्या बाबतीतच्या खूप अडचणी आलेल्या आहेत. तुमचा व्यवसाय असेल किंवा नोकरी असेल त्यामध्ये तुम्हाला इच्छित असं यश मिळालेलं नाही आहे, त्यामधून तुम्हाला त्रास झालेला आहे, शत्रूंचा त्रास झालेला आहे, विरोधकांचा त्रास झालेला आहे. तर सगळ्या प्रकारच्या समस्यांसाठी, अडचणीसाठी आपल्याला एक दिवा या अमावस्येच्या दिवशी अवश्य लावायचा आहे. ही या वर्षातली शेवटची अमावस्या आहे. त्यामुळे बघा असा जर दिवा आपण लावला तर आपल्या मागचे संकट आहेत, अडचणी आहेत, ती सगळी नष्ट होतात. त्यामुळे बघा येणारं वर्ष आपल्याला सुखसमृद्धीचं, समाधानाचं जावं आणि जो काही त्रास आपल्याला होत आहे किंवा या वर्षी झालेला आहे तो पुढील वर्षामध्ये होऊ नये. ज्या काही त्रास किंवा संकट, अडचणी, नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये आहेत त्या सगळ्या नष्ट व्हाव्यात, यासाठी अमावस्येच्या दिवशी आपल्याला हा दिवा अवश्य लावायचा आहे. येणारं वर्ष सुखासमाधानाचं जावं आणि कुठल्याच प्रकारच्या अडचणी आपल्या घरामध्ये प्रवेश करू नयेत. ज्या काही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये आहेत त्या सगळ्या नष्ट व्हाव्या आणि सकारात्मक ऊर्जा वाढीस लागावी, यासाठी अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही हे उपाय केले तर नक्कीच त्याचा आपल्याला चांगलं फळ मिळतं. आणि बघा वर्षातली ही शेवटची अमावस्या आहे, गुढीपाडव्यापासून नवीन वर्ष सुरू होत आहे, त्यामुळे प्रत्येकाने दिव्याचा हा उपाय करा. खूप साधा सोपा उपाय आहे. आता उद्या शुक्रवारी रात्री आठ वाजता अमावस्या सुरू होते आणि शनिवारी संध्याकाळी साडेचार वाजेपर्यंत ही अमावस्या असणार आहे. त्यामुळे हा उपाय आपल्याला उद्या रात्री करायचा आहे. उद्या तुम्ही रात्री आठ नंतर कधीही हा उपाय करू शकता. उद्या रात्री आठपासून तुम्ही रात्रभर हा उपाय कधीही करू शकता आणि त्याचबरोबर शनिवारी सकाळी देखील हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर कशा प्रकारे हा उपाय करायचा आहे हे मी तुम्हाला सांगते. यासाठी आपल्याला एक मातीची पणती किंवा मग तुम्ही कणकेचा दिवा बनवून घ्या आणि असा हा दिवा बनवायचा आपल्याला की तो आपल्याला चौमुखी दिवा बनवायचा आहे. म्हणजेच काय, जर तुम्ही कणकेचा दिवा बनवणार असाल तर चौमुखी दिवा बनवा, म्हणजेच त्याला चार दिशांना वाती असल्या पाहिजेत. अशा पद्धतीने हा दिवा आपल्याला बनवायचा आहे. मातीची पणती जर घेतलेली असेल तर त्यामध्ये तुम्ही चार दिशांना चार वाती टाकायच्या आहेत. जर तुम्ही कणकेचा दिवा बनवणार नसाल तर मातीची पणती वापरा किंवा मग कणकेचा दिवा बनवा. कणकेचा दिवा बनवत असाल त्यामध्ये फक्त मीठ टाकू नका, फक्त तुम्ही बिनमिठाचा दिवा बनवायचा आहे. त्यामध्ये चार दिशांना चार वाती टाकायच्या आहेत. मातीचा जर घेतला दिवा तर त्यामध्ये पण तुम्हाला चार वाती टाकायच्या आहेत. चार दिशांना चार आल्या पाहिजेत वाती, अशा पद्धतीने त्या टाकायच्या आहेत. आता बघा, असा हा दिवा प्रज्वलित करण्यासाठी फक्त आणि फक्त आपल्याला तिळाचं तेल वापरायचं आहे. जेव्हा आपण तिळाचं तेल दिव्यामध्ये वापरतो, बघा खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये पसरते. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी नेहमी दिवा लावत असताना तो आपल्याला तिळाच्या तेलाचाच लावायचा आहे. असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. चार वाती ज्या आहेत त्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. तिळाचं तेल टाकायचं आहे. एखादी डिश घ्या, त्यावरती तांदूळ ठेवा आणि त्या तांदळावर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. म्हणजे फक्त दिवा तुम्ही जमिनीवर ठेवला आहे असं करू नका, त्या उपायाचा मग काही उपयोग होणार नाही. दिव्याला आसन द्यायचं आहे आपल्याला. मग तुम्ही फुलांच्या पाकळ्या ठेवल्या तरी चालेल किंवा आंब्याचं पान ठेवलं तरी चालेल किंवा मग तुम्ही तांदूळ ठेवा. असा हा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे आणि मुख्य जे तुमचं प्रवेशद्वार आहे त्याच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर उजव्या किंवा डाव्या बाजूला तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. म्हणजे बघा, चारही दिशेंकडे दिव्याची वात जी आहे ती येणार आहे, कारण आपण चौमुखी दिवा बनवलेला आहे. बघा, हा दिवा का लावायचा आपल्याला अमावस्येच्या दिवशी? ज्या काही नकारात्मक गोष्टी आमच्या घरामध्ये ज्या कोणत्या दिशेंकडून आलेल्या आहेत त्या सगळ्या नष्ट होऊ देत, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, चारही दिशांसाठी हा चौमुखी दिवा लावायचा आहे. आणि वर्षाच्या शेवटी म्हणजे उद्या जी आहे अमावस्या ती आपल्या हिंदू मराठी वर्षातली शेवटची अमावस्या आहे आणि गुढीपाडव्यापासून नवीन वर्ष सुरू होतं आहे. त्यामुळे जो काही त्रास आपल्याला या वर्षात झालेला आहे, भांडण तंटे म्हणा किंवा पैशाचे काही प्रॉब्लेम किंवा काही प्रगती होत नाही आहे मुलांची, पतीची, किंवा आणखीन काही प्रॉब्लेम झालेले असतील, संकट आलेले असतील, तर ती सगळी दूर व्हावीत. जी काही नकारात्मक ऊर्जा आमच्या घरामध्ये आहे ती सगळी दूर व्हावीत अशी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. आता बघा, दिव्यामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला एक चिमूटभर हळद टाकायची आहे, एक कापराचा तुकडा टाकायचा आहे, दोन लवंगा टाकायच्या आहेत, एवढ्या वस्तू तुम्हाला टाकायच्यात. आणि बघा, जर तुमच्याकडे कवडी असेल, पिवळी कवडी, तर त्यामध्ये तुम्ही टाकू शकता, नसेल तर काही हरकत नाही, असली तर एखादी पिवळी कवडी टाका. समजा तुमच्याकडे पिवळी कवडी नाही आहे तर हे तुम्ही टाकायचं आहे. चिमूटभर हळद टाका, एक कापराचा तुकडा आणि दोन लवंगा, चांगल्या लवंगा घ्या, तुटलेल्या अशा फुल नसलेल्या घेऊ नका. यामुळे काय होतं तर या गोष्टी ज्या आपण दिव्यात टाकतोय तर त्या माता लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या आहेत.
आणि जेव्हा आपण असा दिवा प्रज्वलित करतो तेव्हा लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि जिथे माता लक्ष्मी आकर्षित होते तिथे कुठल्याच प्रकारची नकारात्मक ऊर्जा राहत नाही. जिथे सकारात्मकता आहे तिथेच लक्ष्मी नेहमी नांदते, तिथे वास करते. त्यामुळे हा दिवा जेव्हा आपण असा प्रज्वलित करतो तेव्हा ज्या वस्तू आपण टाकतोय या दिव्यामध्ये तर त्यामुळे लक्ष्मी आकर्षित होते आपल्या घराकडे. एक सात्विक वातावरण निर्माण होतं, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि तिथेच लक्ष्मी आकर्षित होते. आणि हे लक्षात घ्या, जो उपाय आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी करत आहोत तो जर आपण अमावस्येच्या दिवशी केला तर तो अत्यंत प्रभावी उपाय ठरतो. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी केलेले उपाय जे आहेत ते खूप प्रभावी ठरतात. बघा, लक्ष्मीपूजन जे असतं ते अमावस्येलाच केलं जातं, त्यामुळे हा उपाय आपल्याला अवश्य लक लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्या घरामध्ये अमावस्येच्या दिवशी उद्या करायचा आहे. उद्या रात्री आठ नंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. आणि बघा, असा हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये या वस्तू टाकल्यानंतर तिथे बसून तुम्ही प्रार्थना करायची आहे माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना, माझ्या घरामध्ये नेहमी अखंड लक्ष्मीने वास करावा. जे काही नकारात्मक ऊर्जा, जे काही वाईट शक्ती आहेत माझ्या घरामध्ये त्या नष्ट व्हाव्यात, माझ्या घराबाहेर जाव्यात आणि येणारं वर्ष, आता नवीन वर्ष मला सुखसमृद्धीचं, भरभराटीचं, प्रगतीचं जावं अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि बघा, तुम्ही एक वेळ अवश्य श्रीसूक्तचा पाठ करा. देवघरामध्ये बसून केला तरी चालेल
किंवा बघा वाचणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त श्रीसूक्त हे ऐकलं तरी चालेल, पण अमावस्येच्या दिवशी अवश्य तुम्ही श्रीसूक्त ऐका किंवा वाचा. यामुळे खूप चांगले लाभ आपल्याला होतात आणि माता लक्ष्मीला आवडणारी ही सेवा आहे. त्यामुळे बघा, सर्वांनी असा हा दिवा उद्या अमावस्येच्या दिवशी, वर्षातली शेवटची अमावस्या आहे, या दिवशी लावा. अत्यंत प्रभावी उपाय आहे. घरातली नकारात्मक ऊर्जा
किंवा वाईट शक्ती ज्या असतात तर त्या दूर होतात आणि माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहतो. आता बघा, अमावस्या संपल्यानंतर हा जो दिवा आहे त्यातलं जे साहित्य आहे ते तुम्ही नदीमध्ये विसर्जित करू शकता. जर तुम्ही पिवळी कप कवडी वापरणार असाल त्यामध्ये दिव्यामध्ये तर ती तुम्ही तिजोरीमध्ये स्वच्छ कोरडी करून ठेवू शकता. आता बघा, असा हा दिवा आपल्याला उद्या रात्री आठ नंतर लावायचा आहे आणि परवा शनिवारी सकाळी अमावस्याच असणार आहे, त्यामुळे सकाळ सकाळ पण तुम्ही त्या दिव्यामध्ये तेल टाकून तो प्रज्वलित करू शकता. आणि अमावस्या संपल्यानंतर हा दिवा आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे.
आणि बघा, अजून एक मी तुम्हाला सांगते, उद्या वर्षातली शेवटची अमावस्या आहे, त्यामुळे आपल्या पितरांसाठी दक्षिण दिशेला तोंड करून दक्षिण भागामध्ये आपल्या घराच्या नक्की एक दिवा लावा. तुमच्या हातून पितरांची काही सेवा जर जमत नसेल तर अमावस्येच्या रात्री अवश्य तुम्ही घराच्या दक्षिण भागात अशा प्रकारे पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे.
आणि पितरांचं स्मरण आपल्याला करायचं आहे. या दिव्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल वापरलं तरीही चालेल, पण अवश्य पितरांसाठी एक दिवा दक्षिणेला तुम्ही तुमच्या घरामध्ये दक्षिणेकडे तोंड करून दिव्याचं लावायचं आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे असे हे प्रभावी उपाय सर्वांना उद्याच्या अमावस्येला करता येतील.